पुन्हा
या ठिकाणी भारतीय मजदूर संघाच्या महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाच्या वतीने हा एक मोर्चा आज आमचे ऊर्जा मंत्री अ, देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या घरावरती आम्ही रेशीम बागेपासून काढत या ठिकाणापर्यंत आलो. या ठिकाणी आमचं निवेदन त्यांचे स्वीय सहाय्यक अ, सुनीलजी मित्रा या साहेबांनी स्वीकारलेलं आहे. आम्ही देखील त्यांना ठामपणे सांगितलेलं आहे की या अ, प्रश्नांवरती जोपर्यंत समाधानकारक तोडगा ऊर्जा मंत्री महोदय काढणार नाही तोपर्यंत महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून छत्तीस जिल्ह्यातून आलेला एकही कंत्राटी कामगार हा घरी जाणार नाही. या ठिकाणी तिन्ही कंपनीतील सुमारे बेचाळीस हजार वीज कंत्राटी कामगारांच्या या समस्या आहेत. वेतनवाढ कायम कामगारांना दिली परंतु कंत्राटी कामगारांना दिली नाही, त्यामुळे त्यांना देखील सन्मानजनक वेतनवाढ झाली पाहिजे. आणि कंत्राटदारांचा विळखा या तिन्ही कंपन्यांना झालेला आहे. या का- कंत्राटदारांच्या तावडीतून सुटण्यासाठी या ठिकाणी हरियाणा पॅटर्न जो आहे, कंत्राटदार विरहित कंत्राटी कामगार योजना ही या ठिकाणी वीज उद्योगामध्ये सुरू झाली पाहिजे, याबाबत आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि या मागण्यांवरती आम्ही ठाम आहोत. जोपर्यंत या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत या पेंडॉलमधून एकही कंत्राटी कामगार घरी जाणार नाही.
काय नेमकं हरियाणा पॅटर्न काय आहे आणि काय फायदा मिळणार आहे तो?
ह- हरियाणा पॅटर्न मध्ये त्या ठिकाणी पाच I S ऑफिसरची एक कमिटी नेमलेली आहे. त्या हरियाणा म- अ, राज्यामध्ये ज्या विविध उद्योगामध्ये कंत्राटी कामगार होते ते कंत्राटी कामगार तिथले कंत्राटदार काढून कंपनीच्या वतीने त्या पाच I S officer तर्फे जसं गार्ड बोर्ड आहे त्या पद्धतीचं एक मंडळ हरियाणा कौशल्य विकास निगम बोर्ड असं एक स्थापन केलेलं आहे आणि त्या माध्यमातून कंत्राटी कामगारांचं वेतन दिलं जातं. म्हणजे मधले जे दलाल आहेत ते दलाल या ठिकाणी काढून टाकलेले आहेत आणि आमच्या या कंपनीला नेमका या दलालांनी विळखा घातलेला आहे. त्यामुळे कामगाराला त्याच्या कष्टाचा घामाचा पैसा हा पूर्ण मिळत नाहीये. हरियाणा पॅटर्नमुळे या कंत्राटी कामगारांच्या कष्टाच्या घामाचे पैसे हे त्यांच्या खिशात येतील, ते खुश होतील आणि साहेबांनी पगारवाढ ही दिलीच पाहिजे आणि अशा प्रकारे हा कामगार सुखी होईल यासाठी हरियाणा पॅटर्न हा महाराष्ट्रात लागू झाला पाहिजे.
वयाच्या साठ वर्षापर्यंत पण एक मुद्दा तुम्ही घेतलेला आहे, काय नेमका मुद्दा आहे तो?
यस, हरियाणा शासनाने या ठिकाणी चौदा ऑगस्ट रोजी जॉब सिक्युरिटी नावाचा एक कायदा आणलेला आहे. त्याचं देखील गॅझेट आम्ही ऊर्जा प्रधान सचिव माननीय आभा शुक्ला मॅडम यांना दिलेला आहे. त्यामुळे जॉब सिक्युरिटी सुद्धा आम्ही यासोबत मागितलेली आहे. म्हणजे कंत्राटदार नको आणि वयाच्या साठ वर्षापर्यंत आमच्या डोक्यावरती आपली त- नोकरी राहील की नाही ही भानगड नको, म्हणून अशा प्रकारे या ठिकाणी जॉब सिक्युरिटीची पण मागणी केलेली आहे. तो जी आर देखील हरियाणाचा आम्ही अ, त्यांना दिलेला आहे. उद्या परवा आम्ही फडणवीस साहेबांना देखील तो जी आर देणार आहोत.
न्यूज न्यूजच्या माध्यमातून तुमच्यासोबत जे जुळलेले जे आंदोलनकारक आहेत त्यांना काम बंद आंदोलन करणार आहे.
नक्कीच या ठिकाणी उद्यापासून जे आंदोलक आलेले नाहीयेत ते येतील. सर्वजण काम बंद ठेवणार आहेत. जे या ठिकाणी नाहीयेत त्यांनी काम बंद ठेवलेलं आहे ऑलरेडी. याचा परिणाम जनतेच्या वीज सेवामध्ये होऊ शकतो. त्यामुळे सर्व वीज कंत्राटी कामगारांना विनंती आहे की आपण nagpurमध्ये यावं. आपल्या जीवन मरणाचा हा प्रश्न आहे, हा जर का सोडवायचा असेल तर आपण या ठिकाणी उपस्थित राहिला पाहिजे.